राहुल गांधी यांनी नुकताच निवडणूक आयोगावर मतांची चोरी करत असल्याचा खुलासा केलाय व पुरावेही सादर केलेत. राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपाच्या समर्थनात काँग्रेस विचार जनजागृती अभियानाच्या वतीने व्हेरायटी चौक येथे काँग्रेसचे माजी नगरसेवक तन्वीर अहमद यांच्या नेतृत्वात केंद्रातील भाजप सरकार व निवडणूक आयोगाच्या विरोधात धरणे आंदोलन करण्यात आले. लोकशाहीत निवडणुका होतात आणि राजकीय पक्षांचा विजय पराभव होतो. जनतेने दिलेल्या जनादेशाचा सर्व पक्षांनी स्वीकार करावा, परंतु गेल्या 2014 पासून निवडणूक आयोग भाजप हे निवडणुकात मतांची चोरी करून सत्तेत येतात, असा आरोप तन्वीर अहमद यांनी केलाय. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर केलेल्या आरोपांची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी आंदोलकांतर्फे करण्यात आली.
राहुल जी संघर्ष, राहुल जी संघर्ष, राहुल जी संघर्ष. लोकतंत्र के हत्यारे मुर्दाबाद, लोकतंत्र के चुनाव आयोग मुर्दाबाद, मुर्दाबाद, चुनाव आयोग मुर्दाबाद, चुनाव आयोग मुर्दाबाद, चुनाव आयोग मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद.
बोलण्याने काही होत नाही. प्रत्यक्ष डेमॉन्स्ट्रेशन दिलेलं आहे राहुलजींनी की बाबा, हे एवढे नाव कसे आले एका घरात, हे एवढे लोकांचे नाव कसे गायब झाले, हे चार चारदा कसे मतदान करत आहे. याच्यामुळे ते म्हणत आहे ना बाबा की आम्हाला डाटा द्या तुम्ही. आणि राहुलजीला काय बदमाशी केली आहे चुनाव आयोगनी की 6000 पानाचा डाटा दिला, फिजिकल, डिजिटल डाटा दिलेला नाही. डिजिटल डाटा व्हेरिफिकेशन 15 मिनिटात होतो. एक कॉन्स्टिट्युएन्सीला व्हेरीफाय करायला 6 महिने लागले. भारतात 540 लोकसभा कॉन्स्टिट्युएन्सी आहे आणि हजारोच्या वर विधानसभा सीट्स आहे. केव्हा करणार? 6000 पानाचा एक डाटा दिला तर किती होईल? करू शकतात का तुम्ही? एकाला 6 महिने लागले तर पूर्ण देशाला किती लागणार आहे? म्हणून त्यांनी म्हटलं की बाबा, डिजिटल डाटा द्या आम्हाला. आम्ही डिजिटल डाटा दिला की आम्ही व्हेरीफाय करू शकतो आणि तुम्हाला सांगू शकतो. ते काय करत आहे चुनाव आयोग? हे न करता चुनाव आयोग म्हणत आहे की ॲफिडेव्हिट द्या. अरे बाबा, डाटा तेरा सब तेरा. चुनाव आयोगाची याच्यामध्ये एक खेळी आहे. सेक्शन 20मध्ये ॲफिडेव्हिट ते का मागत आहे? कारण पीपल्स रिप्रेझेंटेशन ॲक्ट जे आहे त्याच्यामध्ये सरळ म्हटलं आहे की तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर 6 महिन्याच्या, एक महिन्याच्या आत घ्या. एक महिन्याच्या आतमध्ये घेतल्यानंतर त्याच्यात ते डाटा मागू शकतात आणि 17मध्ये तुम्ही काही कंप्लाय केलं नाही तर ते रिजेक्ट करू शकतात. समजा जर ॲफिडेव्हिट राहुलजींनी दिला त्याच्यावर, तर ते म्हणतील की बा, तुम्ही सेक्शन 12 आणि 17चा कंप्लाय केला नाही, एक महिन्याच्या आत तुम्ही डाटा दिले नाही, म्हणून आम्ही तुम्हाला रद्द करतो 17मध्ये. पण राहुलजीचं म्हणणं असं आहे की बाबा, मी फक्त तुमच्या कार्यशैलीला मागत आहे, ऑब्जेक्शन घेत नाही की हे असं का झालं. इलेक्शन तुम्ही कंडक्ट करत आहात, तर इलेक्शनमध्ये अशी चोरी का झाली हे त्यांना विचारत आहे. आणि भारताचा संविधान जो आहे, जो संविधान बाबासाहेबांनी बनवलेला आहे, एक माणूस एक वोट हा दिलेला आहे आणि त्या संविधानाच्या अंतर्गत चुनाव आयोगाला बाबासाहेबांनी स्पष्ट म्हटलेलं आहे 324मध्ये, आर्टिकल 324मध्ये की तुम्ही चुनाव आयोग स्वतः इन्व्हेस्टिगेशन करू शकता. काही तुम्हाला गडबडी दिसली त्याला काही टाइम लिमिट नाही आहे.
बाबा साहब ने संविधान में हर एक आदमी को एक वोट का अधिकार दिया, मगर पिछले 11 सालों से संविधान की जिस ढंग से मोदी सरकार ने और आरएसएस बीजेपी ने जो धज्जियां उड़ाई है, इसका हम निषेध करने के लिए यहाँ पे बैठे हैं। एक कर्नाटका के एक घर में 80 वोट, मध्य प्रदेश के एक एक चाल में 200-200, 250-250 वोट, चाल नहीं, एक एक घर में 200-200, 250-250 वोट है। तो ये जो इन लोग ने जो अंधागर्दी मचाए है महाराष्ट्र में, मध्य प्रदेश में, राजस्थान में, राजस्थान के तो आमदार बोल को पता ही नहीं हम चुन के कैसे आए, तो ये हो क्या रहा है? इसका निषेध करने के लिए हम लोग यहाँ पे आए हैं। और संविधान में जो इन लोग ने जो संविधान को नहीं मानने के इनकी जो आज़ादी के पहले से इनकी जो धारणा बनी थी वो अभी यानी अपनी भी बता रहे हैं।
आज जिस प्रकार के देश में जो वोटों की चोरी हो रही है, आज अपन देख रहे हैं इंडिया में भारत के प्राइम मिनिस्टर जो बैठे हैं वो चोरी करके बैठे हैं। हमारा कहना है ये चोरी कहीं भी बंद होना चाहिए। चुनाव आयोग जो चोरी के हिसाब से पूरे देश भर में अपन देख रहे हैं कि कर्नाटक का जो उदाहरण दिया है, आज उन्होंने संसद में मांगनी की थी कि हमको ये चुनाव चोरी हो रहा है, तो संसद वाले बोलते, पक्ष के लोग बोलते कि आप चुनाव आयोग की तरफ जाओ। और चुनाव आयोग जब उसको मांगनी किया कि हमको कागज दस्तावेज चाहिए, तो उन्होंने 7 फुट का दस्तावेज जो रूम भर के कागज़ वो राहुल गांधी को सौंपे। वो भी राहुल गांधी कुछ हारने वाला आदमी नहीं है, उन्होंने वो सब कागज़ पत्र की छाननी की। उसमें कर्नाटक के महबूबा एक बेंगलोर लोकसभा यह है जिसमें 5 विधानसभा कांग्रेस ने जीती है और एक विधानसभा जो है भारतीय जनता पार्टी ने जीती है। तो एक विधानसभा जहां की 32,000 से पिछले लोकसभा में वहां का बीजेपी का कैंडिडेट चुन के आया था, और अभी वहां का एक विधानसभा क्षेत्र 1,14,000 नियर अबाउट 1,20,000 थे, वो चुन के आया है। जब उनकी छाननी किए गए तो छाननी में ऐसा पता चला है कि वहाँ बोगस वोटर्स, जो इन बोगस वोटर्स है, इनवैलिड एड्रेसेस है, इनवैलिड फोटोज़ है, ये कहाँ से आए 1 लाख वोट एक ही विधानसभा क्षेत्र में? तो इसकी भी जानना छाननी होना चाहिए। अभी एक बेडरूम में 10 बाय 10 के बेडरूम में आदमी 4 लोग रहते, बच्चे पकड़ के 10 लोग रहते, आज वो बेडरूम में आज 80 लोग रह रहे, ये कहाँ से आया?
एक एक के नाम पे आज आदित्य कोई श्रीवास्तव है, उसका नाम आज कहाँ है? कर्नाटक में भी है, दिल्ली में भी है, यूपी में भी है, महाराष्ट्र की यादी में उसका नाम है। ये चार जगह वोट है, कहाँ से आते? आज <clears throat> Rahul Gandhi को वो एफिडेविट मांगते, एफिडेविट किस चीज़ का मांगना चाहिए? फॉर्म नंबर 6 जो कि नए स्टूडेंट है, नए जो 18 साल के ऊपर है, उसके लिए एफिडेविट देना पड़ता है।